मात्र पुन्हा आता सात वर्षानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होण्याची ह्या वर्षी शक्यता आहे आणि ह्या वर्षीसुद्धा तुम्हाला उमेदवारी भारतीय जनता पक्षाकडून मिळेल आणि तुम्ही निवडणुकीच्या मैदानामध्ये उभे राहाल अशा चर्चा आहेत.
राजकारणात आलो आहे तर अपेक्षा नक्कीच आहेत, ॲस्पिरेशन आहे, ध्येय आहे, महत्त्वाकांक्षा आहे. दोन हजार सतरामध्ये पक्षाला तिकीट मागितलं होतं, पण काही कारणास्तव होता होता राहून गेलं, अगदी असा इथपर्यंत आलेला घास राहून गेला. पण यावेळेस पुन्हा प्रयत्न आहे, पुन्हा काम चालू आहे, पुन्हा काम करत आहोत आणि प्रयत्न प्रामाणिक आहेत, तर पक्ष त्याला दाद आणि न्याय दोन्ही देईल असा विश्वास आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर बनले आहात. नेमका हा इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर हा पद नेमका काय आहे आणि कशा प्रकारे आपण याच्या माध्यमातून आपण काम करणार आहात?
या विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक गुंतवणूक आपल्याला आणता येते का, मग ती देशाअंतर्गत पण आणि देशाबाहेरची पण, की ती गुंतवणूक जर का आली, इथे कारखाने लागले तर मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल आणि एकंदरीतच अर्थव्यवस्थेला चालना मिळेल.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे तुम्ही अगदी जवळचे व्यक्ती आहात असं तुमच्याविषयी चर्चा आहे. खूप वर्षापासून त्यांच्यासोबत काम करतात. कसे व्यक्ती आहेत, म्हणजे पॉलिटिकल तर लोक त्यांना पाहतात, मात्र व्यक्ती म्हणून देवेंद्र फडणवीस तुम्हाला कसे वाटतात, त्यांच्याविषयी तुमच्या मनात काय भावना?
देवेंद्र फडणवीसजी विविध पैलू असलेले, प्रचंड क्षमता असलेले आणि पर्वता एवढा पेशन्स असलेले आणि समुद्रा एवढी खोली असलेला कॅपॅसिटी असलेले, हे एक नागपूरला मिळालेलं वरदान आहे.
नागपुरामध्ये काय झालं नाही असं तुम्हाला वाटतं की जर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर अजून नागपुराची शोभा वाढेल?
नागपुरात टुरिझमला अजून बराच वाव आहे. आपण मेडिकल टुरिझमला बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये नागपुरात लोक यायचे. नागपूर एकेकाळी एज्युकेशन हब होतं, अगदी बिहारपासून विद्यार्थी आपल्याकडे इंजिनिअरिंग करायला यायचं, मग त्यांच्या एरियामध्ये कॉलेजेस उघडले, त्यामुळे तो ओढा कमी झाला. पण एज्युकेशन, टुरिझम आणि मेडिकल टुरिझम या तिन्ही गोष्टींवर अजून जर का काम झालं, जसं आपण बघितलं की नरसी मुंजी असेल, सिम्बॉयसिस असेल, ट्रिपल I T असेल, एन एल यू असेल, या सगळ्या कॉलेजेसमुळे विदर्भातल्या विद्यार्थ्यांना, युवकांना एक चांगल्या शिक्षणाचा, दर्जेदार शिक्षण घेण्याची संधी मिळाली आहे.
प्रत्येकाचे स्वप्न असते, तर तुमचं म्हणजे राजकारणामध्ये कोणत्या पदापर्यंत जायचं आहे किंवा कुठपर्यंत आपल्याला झेप घ्यायची झेप घ्यायची आहे अशी तुम्हाला?
भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये स्वप्न मनाशी ठेवणे आणि काम प्रामाणिकपणे करणे हेच आम्ही शिकलो आहे. पार्टीने सांगितलं घरी बसा तर घरी बसायचा, काम कर म्हटलं तर काम करायचं.
नमस्कार, मी संघर्ष, आपण Zakkas Marathi पाहत आहात. Zakkas मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो. आज आपण नागपूरमध्ये आहोत आणि आज आमच्या बैठकीला पाहुणे आहेत भारतीय जनता पार पक्ष युवा मोर्चाचे महाराष्ट्राचे महामंत्री आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गुंतवणूक सल्लागार आता नवीनच म्हणून त्यांची नियुक्ती झाली. आज आमच्या बैठकीला पाहुणे आहेत शिवानी दानीताई. ताई, स्वागत आहे झकास मराठीवर.
खूप खूप धन्यवाद.
खरं तर सुरुवातीला तुम्हाला अभिनंदन, आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर बनले आहात. नेमका हा इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर हा पद नेमका काय आहे आणि कशा प्रकारे आपण याच्या माध्यमातून आपण काम करणार आहात?
खूप खूप धन्यवाद संघर्षजी, मला ही संधी तुमच्या प्रेक्षकांशी बोलण्यासाठी दिल्याबद्दल. हा एक ऑनरेबल सी एम साहेबांची जी विजन आहे की मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक ही महाराष्ट्रात यावी आणि कारण की मी विदर्भाला बिलॉंग करते, महाराष्ट्राचे जे आपण पाच काय म्हणतात त्याला ऑपरेशन्स सुरळीत करण्यासाठी जे जे आपण विभाग करतो की कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ, तर ही याच्या पोझिशनचा तुम्ही उल्लेख केला तो म्हणजे investment adviser for Vidarbha to C M O C M office.
विदर्भ for Vidarbha.
या विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक गुंतवणूक आपल्याला आणता येते का, मग ती देशाअंतर्गत पण आणि देशाबाहेरची पण, की ती गुंतवणूक जर का आली, इथे कारखाने लागले तर मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल आणि एकंदरीतच अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. सो यासाठीचं हे एक ऑनररी पद आहे आणि या अंतर्गत आपण काही कंपन्यांशी चर्चा करत आहोत, काही पाईपलाईनमध्ये आहे, काहीचं एक्झिक्युशन चालू आहे. तर प्रयत्न हाच आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फॅक्टरीज किंवा मग ते I T related असो, सर्व्हिस रिलेटेड असो किंवा मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरी रिलेटेड असो, मोठ्या प्रमाणात गुंतवणूक यावी.
बरं
सो या अनुषंगानं पुढे काही दिवस काम करायचं आहे.
बरं खूप वर्षापासूनचा तुमचा आता ह्या क्षेत्राचा अभ्यास आहे. तर सध्याची विक विदर्भाची परिस्थिती विकासाची काय आहे, आपण जर अभ्यास केला?
माझा अभ्यास सुरूच आहे. एकंदरीतच माझं फक्त चार आरोज आहेत. एम आय डी सीला जर का बघितलं आपण तर नागपूर, चंद्रपूर, अकोला, अमरावती. माझा फक्त नागपूर आर ओमध्ये एव्हाना प्रवास झाला आहे. आता तिन्ही आर ओ सम एकदा प्रवास करून उतर उरलेले उर्वरित आणि तिथे प्रवास करून तिकडली एम आय डी सीची जा परिस्थिती, तिकडे काय चॅलेंजेस आहे, किती जागा उपलब्ध आहे, आपण काय देऊ शकतो, काय नाही देऊ शकत, कुठल्या प्लांट्सला पाणी लागतं, कुठल्या प्लांट्सला पाणी नाही लागत, सो कुठल्या एम आय डी सीच्या जवळ पाण्याचा स्रोत उपलब्ध आहे, नाही आहे, अशा सगळ्या गोष्टींचा अभ्यास सुरू आहे. आणि निश्चितच विदर्भाला एक आपल्याला वरदान आहे, भौगोलिक वरदान आहे, ते म्हणजे भारताचं मध्यबिंदू असण्याचं नागपूरला.
बरोबर. मग
आणि विदर्भाचे काही जिल्हे घेतलेत तुम्ही, गोंदियावरनं आला आहात, गडचिरोली असेल, भंडारा असेल, आपल्याला इतर राज्यांशी कनेक्टिव्हिटी पण ही आपल्या तालुक्यांमधनंही सोपी आहे.
भंडारा असेल,
सो या सगळ्या गोष्टींना लक्षात घेता आपण कशा प्रकारे गुंतवणूकदारांना आकर्षित करू शकतो याचं सगळं होमवर्क करणं सुरू आहे.
याच्या माध्यमातून वेगवेगळ्या मोठ्या कंपन्या विदर्भामध्ये सुरू होतील.
शंभर टक्के. आता तुम्ही बघाल की मागील काही दिवसांमध्ये आवाडा असेल, वारी असेल, या सगळ्या कंपन्यांचं काम चालू झालं. आवाडाचं तर बऱ्यापैकी वर आली आहेत, म्हणजे बऱ्यापैकी काम वर आलेलं आहे. काही कंपन्यांचा जागेचा विषय चालू आहे, काही लोकांचा जागा possession, M T C Mitsui M M T C नावाची एक कंपनी आहे, त्यांना जागा अलॉट झाली आहे, आता पोझेशन मिळालं असेल किंवा मिळेल, त्यांचं काम चालू होईल. सो या सगळ्या गोष्टी प्रक्रियेमध्ये आहेत.
बरं, आपण पाहत असतो की अनेक लोक हे रोजगाराविषयीचे प्रश्न नेहमी ते करत असतात. सर्वसामान्य जे युवक आहेत, मोठमोठ्या पदव्या त्यांनी घेतल्या, मात्र त्यांच्या हाताला रोजगार नाही. आणि खरं तर विदर्भाची सुद्धा आणि महाराष्ट्र आणि देशाची सुद्धा ती परिस्थितीच आहे की अनेक लोक चांगला अभ्यास करून मोठमोठ्या पदव्या घेऊन सुद्धा त्यांच्या हाताला नोकरी नाही. नेमकं आपण ह्या गोष्टीकडे आपण कसे पाहता?
याला दोन दृष्टिकोन देऊ शकतो संघर्षचे. एक की शंभर टक्के खूप साऱ्या लोकांकडे चांगल्या पदव्या आहेत, पण ॲप्लिकेबल किंवा ॲप्लिकेशन ओरिएंटेड शिक्षण नाही आहे, जे आता कदाचित न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये मिळेल की मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं आहे किंवा अजून तत्सम कोर्सेस केले आहे, पण एम्प्लॉयबिलिटी असलेले कोर्सेस आणि एम्प्लॉयबिलिटी असणे आणि फक्तच डिग्री असणे याच्यात थोडीशी तफावत आहे.
कसे
होऊ शकतं की तुम्ही इंजिनियर आहात, पण त्या कंपनीला जे पाहिजे पोटेन्शियल पण कदाचित असतं वैयक्तिक, त्या स्किल्स नसतात.
पोटेन्शियल पाहिजे ते तुम हम्म.
सो डिग्री असते पण ते स्किल सेट नसतात. तर कदाचित या नव्या एज्युकेशन पॉलिसीमध्ये पुढल्या सात आठ दहा वर्षामध्ये त्या गोष्टी बदलतील की स्किल्सचा इम्पोजिशन किंवा त्या स्किल्सला त्याच्यामध्ये सामावून घेणे आणि नंतर त्याचा अभ्यास विद्यार्थ्यांनी करणे आणि एम्प्लॉयेबल व्हाल असं शिक्षण कदाचित पुढल्या सात आठ वर्षामध्ये आपल्याला कदाचित ते ती काय म्हणतात त्याला कात टाकणारी प्रक्रिया नेहमीच कष्टदायक असते. तर ही कात टाकणारी प्रक्रिया आहे. जुनी एज्युकेशन पॉलिसी ते नवी एज्युकेशन पॉलिसी, जुनी शिक्षण पद्धती ते नवी शिक्षण पद्धती, कदाचित या प्रक्रियेनंतर आपल्याकडून नव्या प नव्या डिग्री घेणाऱ्या विद्यार्थ्यांची एम्प्लॉयबिलिटी वाढेल.
हम्म.
आणि रोजगार तर हा शंभर टक्के खूप महत्त्वाचा विषय आहे. आपल्याकडे रोजगार नाही आहे का? तर खूप आहे. तुम्ही कुठल्या पण कंपनीकडे विचारा की त्यांना स्किल्ड लोकांची गरज आहे,
हम्म.
त्यांना इंजिनियर पाहिजे, पण त्यांना स्पेसिफिक I T क्षेत्रात पण त्यांच्या डोमेनमध्ये काम करणारेच इंजिनियर पाहिजे.
रिक्वायरमेंट आहे, सप्लाय पण आहे, मॅचिंगमध्ये कुठेतरी अडचण होते की का काल परवा कोणीतरी सांगितलं की एका ठिकाणी I T I फिटरची खूप गरज आहे. तेव्हा नेमकं लक्षात नाही आपल्या ओळखीचं कोणी I T I fitter आहे का, मग नंतर लक्षात येतं की अरे I T I फिटरला नोकरीची गरज आहे. सो जॉब्स आहेत, त्यांचं मॅचिंग होत नाही.
हम्म.
सेकंडली त्या स्किल सेट कधी कधी मॅच होत नाही. सो आज आपल्या डिग्रीसोबत आपल्या स्पेसिफिक स्किल्स आत्मसात करणं अतिशय आवश्यक आहे.
बरं बरं राजकारणामध्ये युवकांना काय संधी आहेत? आपण युवक आहात,
शंभर टक्के आहे. मला रोजगाराचा विषय पहिले एक सेकंद एक लाईन फक्त ॲड करते. झकास मराठी चॅनल लोकसभेमध्ये नाही विधानसभेमध्ये नजरेत आलं होतं. ज्याला काम करायचं असतं संघर्ष, तो कसंही काम करतो. लाईव्ह एक्झाम्पल तुम्ही आहे. ज्याला संधी शोधायची त्यांनी शोधली ना. तुम्हाला काय येतं तुम्ही ओळखलं, तुम्ही एक चॅनल काढलं, भंडारा गोंदिया पिंजून काढलं, तुम्ही आता नागपुरात इंटरव्ह्यूज करत आहात, तुमचे दहा हजाराच्या वर दर्शक आहेत, ते तुम्हाला बघतायत. सो तुम्ही तुमची तुमचा मार्ग शोधला. ज्याला शोधायचा असतो तो कसाही शोधतो आणि ज्याला नसतो तो कारण शोधत असतो. सो ते पण एक तो पण एक थर्ड अँगल आपल्याला देता येईल. चौथा मग पुन्हा अगेन कमिंग बॅक टू राजकारण. बिलकुल राजकारणामध्ये चिक्कार संधी आहे, कारण की आपला हा देश वन ऑफ the तरुण किंवा यंगेस्ट देश म्हणू आपण ज्याला, डेमोग्राफिक डिव्हिडंडचं वरदान आहे आपल्या देशाला.
यंगेस्ट कंट्री.
आजच्या घटकेला तीस ते पंचेचाळीस किंवा तीस ते चाळीस या वयोगटातली तरुणाई सगळ्यात जास्त आहे आकडेवारीमध्ये. मग अशामध्ये त्यांचं रिप्रेझेंटेशन करणारे तरुण पण राजकारणात यावे आणि का नाही यावे? आणि जसं एक संघर्ष संघर्ष करतो तर झकास मराठी उभं राहतं, तसं कदाचित अजून कोणीतरी इथे संघर्ष करेल तर राजकारणातही पुढे जाता येईल. तर तरुणांना शंभर टक्के संधी आहे. आम्ही पण प्रयत्न करतोय, खूप यश मिळालं नाही अजूनपर्यंत, पण शंभर टक्के संधी आहे.
बरं, आपण म्हटलं की आपण आठ वर्षापासून आर्थिक क्षेत्रामध्ये काम करत आहात, मग राजकारणाकडे राजकारण करावं, राजकारणामध्ये यावं की कारण वेगळी फील्ड आहे, कारण आपण बिझनेस माइंडेड आहात, आपण मला वाटतं तुम्ही व्यवसायसुद्धा वेगवेगळे करत करत आहात, मग राजकारणासोबतच राजकारण कसं मेंटेन करत आहात आणि राजकारणामध्ये, कारण तिकडे तर तुम्हाला स्कोप आहे तुमच्या आर्थिक क्षेत्रामध्ये, मग राजकारणामध्ये तुमच्याकरिता काय स्कोप आपण पाहिला आणि आपण ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहात?
व्यवसाय, आम्ही एक गोष्ट शिकलो लहानपणापासून की समाजकारण करण्यासाठीचं साधन हे राजकारण आहे.
हम्म.
की जेव्हा काही पॉलिसीज बदलवायच्या आहे, काही नवं घडवायचं आहे, तर तुम्हाला राजकारणात यावं लागेल, मगच त्या गोष्टी घड घडवता येतील. आणि तोच विचार करून आम्ही राजकारणाचा ध्यास घेतला. आणि मग हे करत असताना राजकारणातनं पैसे कमवायचे नाही,
हम्म.
दलाली घेऊन किंवा अजून प्रत्येक राजकारणी असं करतो हा माझा आरोप किंवा हा माझा दावाही नाही आहे, पण राजकारणातनं पैसे कमवायचे नाही आहे, तर मग स्वतःचा एक व्यवसाय असावा जो मी करते. मग काही आमचे तरुण मित्रमंडळी आहे त्यांच्यासोबत मग अजून जोडधंदे चालू कर चालू केले. कारण की शेवटी असं म्हणतात की पैसा ये खुदा नहीं और खुदा की कसम खुदा से कम भी नहीं. आपण जितकं लोकांना आर्थिक सक्षम करू तितके लोकांचे प्रॉब्लेम सुटत असतात.
बरोबर.
प्रत्येक वेळी अन्यायालाच वाचा फोडणं हे राजकारण्याचं काम नसतं. त्यांना आर्थिक सक्षम करणं ही सुद्धा कदाचित एक जबाबदारी असू शकते. तो करण्याचा प्रयत्न चालू आहे. खूप काही आजपर्यंत तीर मारले हा दावा नाही आहे, पण मग ते जोडधंदे करत गेलो आणि कदाचित याच सगळ्या अनुभवाचा वापर हा राजकारणात संधी मिळाली तर करता येईल आणि कदाचित अजून काहीतरी चांगले रिझल्ट्स भविष्यात मिळू शकतील असा विश्वास डे वनपासूनच मनात आहे. त्याच अनुषंगानं चार जोडधंदे करणे, चार मित्रांना सोबत घेणे, त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी प्रयत्न करणे, असे सगळे प्रयत्न चालू आहे.
बरं, शिवानी दाणी वखरे हे आजपासून तर सात वर्षापूर्वी नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुका लढतील असं जवळपास अनेक लोकांचं नागपुरामध्ये म्हणणं होतं आणि मात्र त्यावेळी मला वाटतं तुम्हाला भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी कन्फर्म होईलच अशा चर्चा होत्या, मात्र त्यावेळी ते झालं नाही, आपण लढले नाही. मात्र पुन्हा आता सात वर्षानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होण्याची ह्या वर्षी शक्यता आहे आणि ह्या वर्षीसुद्धा तुम्हाला उमेदवारी भारतीय जनता पक्षाकडून मिळेल आणि तुम्ही निवडणुकीच्या मैदानामध्ये उभे राहाल अशा चर्चा आहेत. तुमचं व्यक्तिगत यावर काय मत?
राजकारणात आलो आहे तर अपेक्षा नक्कीच आहेत, ॲस्पिरेशन आहे, ध्येय आहे, महत्त्वाकांक्षा आहे. दोन हजार सतरामध्ये पक्षाला तिकीट मागितलं होतं, पण काही कारणास्तव ते होता होता राहून गेलं, अगदी असा इथपर्यंत आलेला घास राहून गेला. पण यावेळेस पुन्हा प्रयत्न आहे, पुन्हा काम चालू आहे, पुन्हा काम करत आहोत आणि प्रयत्न प्रामाणिक आहेत, तर पक्ष त्याला दाद आणि न्याय दोन्ही देईल असा विश्वास आहे. बाकी सगळं पक्षश्रेष्ठी काय म्हणतील आणि देव काय ठरवेल ते.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे तुम्ही अगदी जवळचे व्यक्ती आहात असं तुमच्याविषयी चर्चा आहेत. नेमकं
महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक नागरिक हा मुख्यमंत्र्याच्या जवळचा व्यक्ती आहे. मुख्यमंत्र्याला संघर्षजी किंवा शिवानी दाणी यांच्यात फरक नाही करता येणार. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, उद्या त्यांचा वाढदिवस आहे आणि महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती हा मुख्यमंत्र्याच्या जवळचाच व्यक्ती आहे.
आपण खूप वर्षापासून त्यांच्यासोबत काम करतात, कसे व्यक्ती आहेत? म्हणजे पॉलिटिकल तर लोक त्यांना पाहतात, मात्र व्यक्ती म्हणून देवेंद्र फडणवीस तुम्हाला कसे वाटतात, त्यांच्याविषयी तुमच्या मनात काय भावना आहेत?
देवेंद्र फडणवीसजी विविध पैलू असलेले, प्रचंड क्षमता असलेले आणि पर्वता एवढा पेशन्स असलेले आणि समुद्रा एवढी खोली असलेला कॅपॅसिटी असलेले हे एक नागपूरला मिळालेलं वरदान आहे. आणि मग नागपूरच का, तर महाराष्ट्र आणि देशाला मिळालेलं पण वरदान आहे. हे उगाचच आमचे नेते आहेत म्हणून नाही, आम्ही खूप नशीबवान आहोत की आम्हाला नितीनजी गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आम्हाला काम करायची संधी मिळाली.
हम्म.
आज देवेंद्रजी आमचे मुख्यमंत्री आहेत, मधल्या काळात उपमुख्यमंत्री होते, पुन्हा मुख्यमंत्री झालेत. तर देवेंद्रजी फडणवीस हे प्रचंड कॅपॅसिटी असलेले, पण खूप संवेदनशील, अतिशय आक्रमक, प्रचंड अभ्यासू, डेडिकेशनवर तर त्यांचा हात कोणीच पकडू शकत नाही आणि प्रचंड खंबीर.
हम्म.
की जेव्हा माहिती होतं की आता सरकार बसत नाही आहे, तेव्हा सगळ्यांना वाईट वाटलं होतं की आता सरकार बसत नाही आहे दोन हजार एकोणीसमध्ये. पण विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी ज्या प्रकारे एक सातत्याने विरोधी पक्षनेता कसा असावा याचं प्रदर्शन केलं आणि त्यानंतर पुन्हा महाराष्ट्राचा प्रगतीचा प्रगतीची गंगा पुन्हा ही त्यांनी अविरतपणे सुरू केली. आपल्याला बघायला मिळतं प्रचंड डेडिकेशन आहे आणि खूप प्रेमळ आणि खूप संवेदनशील असे नेते आहेत.
बरं, नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी आहे. अगदी दहा वर्ष आधीच्या नागपूर आणि आता दहा वर्षानंतरच्या नागपुरामध्ये खूप बदल झाला आहे आणि आता तुमच्याकडे एक ह्या विदर्भाच्या विकासाची एक जबाबदारीसुद्धा आहे. नेमकं नागपूरच्या विकासाला आपण दहा वर्षानंतर काय पाहता, कशा प्रकारे नागपूर डेव्हलप होईल आणि त्यात तुमचं योगदान कशा प्रकारे?
हा बापरे, ही तुम्ही खूपच जबाबदारीवाला प्रश्न विचारला. पण शंभर टक्के संघर्षजी, दहा वर्षामध्ये नागपूरनी कात टाकली म्हणा किंवा नागपूरचा चेहरा मोहरा बदलला. म्हणजे तुम्हाला आठवत असेल, तुम्ही तुमच्या लहानपणी जेव्हा नागपुरात होता तेव्हाचं नागपूर आणि आत्ताच्या नागपूरमध्ये फरक आहे.
खूप बदल आहे
इवन गोंदिया टू नागपूर प्रवासाचा अंतर याच्यामध्ये पण फरक तुम्हाला बऱ्यापैकी जाणवला असेल.
जाणवला असेल.
सो सर्वांगीण विकास चालू आहे आणि प्रयत्न हाच असेल की दहा वर्षानंतरच्या नागपूरमध्ये सिंहाचा जरी नाही तरी एक खारीचा वाटा हा नागपूरच्या विकासामध्ये असावा आणि तो जी जबाबदारी ज्या विश्वासानं देवेंद्रजी फडणवीसांनी दिली आहे त्यावर खरं उतरून कदाचित चांगली गुंतवणूक महाराष्ट्रात आणि विदर्भात आणून नागपूर सकट विदर्भातील अकराही जिल्हे, चारही आरो, पूर्व पश्चिम विदर्भ असेल, इथपर्यंत तो घेऊन जावा असा प्रयत्न शंभर टक्के असेल आणि विदर्भ एक वेगळं विकासाची क्रांती ही येणाऱ्या काही वर्षात बघेल असा विश्वास आहे आणि असा प्रयत्न तो आम्ही करत राहू.
बरं, विकासाची क्रांती करेल असं आपण म्हटलं आहे. तुमच्या मते विकास म्हणजे काय आहे, कशा पाहता विकासाची परिभाषा कशी एक्सप्लेन कराल?
विकासाची परिभाषा ही काही त्याला अशी काही चौकट नाही राहू शकत, पण मेट्रो तयार करणे, आणि जेव्हा मेट्रो सुरू केली होती दोन हजार चौदामध्ये तेव्हा खूप लोकांनी नावं ठेवले होते की मेट्रोची काय गरज आहे, आपण काही पुणे किंवा बेंगलोर किंवा हैदराबाद थोडी आहे की जे मेट्रो तयार केली.
हम्म. हम्म.
आणि पहिल्यांदा तर मेट्रोमध्ये लोक हे करायचे, वाढदिवस मनवायचे, प्री वेडिंग शूट करायचे. आज मेट्रोमध्ये लाख सव्वा लाख लोक रोज प्रवास करतात.
प्रवास करतात.
आणि फेज टूमध्ये तर मेट्रो अगदी तिकडे कामठीपर्यंत, इकडे पारडीच्याही पुढे, इकडे बुटीबोरीपर्यंत, इकडे वाय सी सी कॉलेजच्या पुढे, ही चारही दिशेने अजून अंतर काबीज करणार आहे. मग हे बघणे हा पण तर विकास आहे. सी एटसारखी कंपनी असेल, एम टी सीसारखी कंपनी असेल, हिला नागपुरात घेऊन येणे आणि रोजगाराच्या नवा संधी निर्माण करणे हा पण तर विकास आहे.
हम्म.
नागपूर गोंदियाचा अंतर ते तर बदलू नाही शकत, पण वेळ कमी होऊ शकतो काळकाम वेगात, मग तो कमी करणे हा पण तर विकास आहे.
वेळ कमी होऊ शकतो.
नागपूरच्या युवकांना रोजगार, विदर्भातल्या युवकांना रोजगार, अँसिलरी युनिट्स तयार करणे. एकदा रोजगार आला की मी कन्झम्पशन वाढतं, मग चार नवे हॉटेल्स तयार होतात, मग कपड्याची नवी दुकानं येतात, मग चार नवे दवाखाने उघडतात, मग खानावळी उघडतात, तर पूर्ण अर्थचक्रच चालू होतं.
हम्म. बरोबर.
यालाही तुम्ही विकास म्हणू शकता. सो प्रयत्न आहे की याच रस्त्यावर जे विजन आमच्या दोन्ही नेत्यांनी, सन्माननीय नितीनजी गडकरी आणि देवेंद्रजी फडणवीस, आणि देवेंद्रजी फडणवीसांनी ही संधी दिली असल्यामुळे त्यांचं जे विजन आहे ते लक्षात घेता विकासाच्या गंगेमध्ये आपण पण थोडी बहुत भर टाकावी असा प्रयत्न असेल.
बरं, पुन्हा महानगरपालिकेच्या निवडणूक याच्यावर विषयावर येतो. नेमकं नागपुरामध्ये विकासाच्या तर सर्व गोष्टी आपण समजून सांगितल्यावर काय झालं नाही असं तुम्हाला वाटतं की जर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर अजून नागपुराची शोभा वाढेल?
नागपुरात नागपूर सेंट्रल इंडियाचं मध्यबिंदू आहे, म्हणजे नागपूर देशाचाच मध्यबिंदू आहे. नागपुरात टुरिझमला अजून बराच वाव आहे.
हम्म.
आपण मेडिकल टुरिझमला बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये नागपुरात लोक यायचे. आपण अगदी पार भोपाळपासून, इंदोरपासून लोक नागपुरात यायचे. मग मध्ये आता बाकी ठिकाणी पण दवाखाने उघडले आहेत, त्यामुळे तो ओढा तसा थोडा कमी झाला आहे.
कमी झालेला आहे.
नागपूर एकेकाळी एज्युकेशन हब होतं, अगदी बिहारपासून विद्यार्थी आपल्याकडे इंजिनिअरिंग करायला यायचं, मग त्यांच्या एरियामध्ये कॉलेजेस उघडले, त्यामुळे तो ओढा कमी झाला. पण एज्युकेशन, टुरिझम आणि मेडिकल टुरिझम या तिन्ही गोष्टींवर अजून जर का काम झालं, जसं आपण बघितलं की नरसी मुंजी असेल, सिम्बॉयसिस असेल, ट्रिपल I T असेल, एन एल यू असेल, या सगळ्या कॉलेजेसमुळे विदर्भातल्या विद्यार्थ्यांना, युवकांना एक चांगल्या शिक्षणाचा, दर्जेदार शिक्षण घेण्याची संधी मिळाली आहे. तीच अजून वाढवता आली. टुरिझमवर थोडं काम होऊ शकलं, एक विदर्भात चिखलदरा असेल किंवा नागपूर म्हटलं की आज असं धापेवाडा असेल तर गोष्टी संपून जातात.
बरोबर.
मग रामटेक असेल, अजून काही करता येईल का? सो टुरिझम, मेडिकल टुरिझम आणि एज्युकेशन या तिन्ही गोष्टींवर कदाचित अजून काम करता करायला जागा आहे आणि ते करता येऊ शकतं.
बरं, युवकांच्या रोजगाराचे एक प्रश्न विचारतो की
पण या सगळ्याचा असा महानगरपालिकेशी थेट संबंध आहे अशातला भाग नाही, पण नक्कीच आहे. इकडचा पब्लिक ट्रान्सपोर्ट अजून चांगलं करण्याच्यासाठी नितीनजी गडकरी पण प्रयत्न करतायत. महानगरपालिकेच्या इंटिग्रेशनशिवाय हे शक्य नाही, पण अगदी फक्तच महानगरपालिका या तिन्ही गोष्टी चारही गोष्टी करू शकेल हे शक्य नाही. पण महानगरपालिका, स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट हे तिन्ही जर का
कोण आणि ही महानगरपालिकेची निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर व्हावी असं तुम्हाला वाटते?
महानगरपालिकेची निवडणूक ही युजली कसं असतं की जी लोकसभेची निवडणूक असते ती देशाच्या विषयांवर असते,
विषयांवर असते.
विधानसभेची निवडणूक राज्याच्या, आणि ही निवडणूक ही लोकल प्रश्नांवर असते.
राज्याची
त्यामुळे स्थानिक त्या त्या एरियातले प्रश्न हे खूप महत्त्वाचे असतात की कुठल्या एरियामध्ये कदाचित खेळण्याचे मैदानं कमी असतील, काही ठिकाणी कचऱ्याचा विषय असेल, काही ठिकाणी अजून काही विषय असेल. सो त्या त्या लोकल लोकल ठिकाणी त्या त्या गोष्टींवर निवडणूक लढली जाईल. पण ओव्हरऑल जे कामं मागील दहा वर्षामध्ये महानगरपालिकेत सुद्धा देवेंद्रजी आणि नितीनजींच्या दोन हजार सतरा ते बावीस महानगरपालिका होती, बावीस नंतर अजून निवडणुका नाही झाला, पण त्याच्या आधी जे महानगरपालिकेने पण पाण्याच्या टाक्या बांधल्या असतील, उद्यानं सु सुशोभित केली असतील, आधी एवढ्या मोठ्या प्रमाणात नागपूर शहरामध्ये उद्यानं नव्हती ती केली असतील, तर हे सगळे जे कामं केलेले आहेत ते जनतेसमोर घेऊन जाणे, स्टेट गव्हर्नमेंट सेंट्रल गव्हर्नमेंटनी केलेले कामं जनतेसमोर घेऊन जाणे आणि हेच लोकांना सांगणे की डबल इंजिन तर ठीक आहे, पण ट्रिपल इंजिन सरकार असेल तर अजून वेगाने गोष्टी होऊ शकतात. जो काही बदल अजून अपेक्षित असेल तो करू शकतो, हा विश्वास पुन्हा एकदा जनतेला देऊन या निवडणुकीला पुढे जाऊ.
तयारी आहे तुमची निवडणूक लढण्याची?
शंभर टक्के पक्षाने संधी दिली तर शंभर टक्के आहे.
आणि इथून सुरुवात करून पुन्हा, कारण प्रत्येकाचे स्वप्न असते, तर तुमचं म्हणजे राजकारणामध्ये कोणत्या पदापर्यंत जायचं आहे किंवा कुठपर्यंत आपल्याला झेप घ्यायची झेप घ्यायची आहे अशी तुम्हाला?
भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये स्वप्न मनाशी ठेवणे आणि काम प्रामाणिकपणे करणे हेच आम्ही शिकलो आहे. पार्टीने सांगितलं घरी बसा तर घरी बसायचा, काम कर म्हटलं तर काम करायचं. सो पार्टी जी संधी देईल, एक सामान्य मंडळात काम करणारी युवती ही नागपूर महानगराची संघटनेमध्ये अध्यक्ष पण झाली आणि महाराष्ट्राची महामंत्री पण झाली.
एक मनीबी इन्स्टिट्यूट म्हणून एक तुम्ही इन्स्टिट्यूटसुद्धा चालवता, त्यामध्ये कशा प्रकारे काम होते, काय करता?
आम्ही सेंट्रल इंडियामधलं एक एज्युकेशन प्रोव्हायडर म्हणून काम करतो एन I S M संस्थेसाठी आणि आर्थिक साक्षरता या विषयामध्ये बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही ट्रेनिंग्स देतो. मग आम्ही सेबीसाठी काम केलं आहे, B S C N S सीसाठी काम केलं आहे, आम्ही वेगवेगळ्या म्युच्युअल फंडसाठी काम केलं आहे, आम्ही वेगवेगळ्या सरकारी निम्न सरकारी संघटनांसाठी काम केलं आहे आणि त्यांच्यासाठी जे काही ट्रेनिंग आणि रिसर्च हे सगळं पार्ट त्याच्यामध्ये चालवतो. Stock market, derivatives, macro economics, financial planning, financial किंवा या सगळ्या विषयामधले जे काही ट्रेनिंग पार्ट असतो ते सगळं ट्रेनिंग देणे आणि रिसर्च पार्टसुद्धा करणे. आमच्यापैकी माझे एक ज्येष्ठ सहकारी आहेत, ते फिनान्स मिनिस्ट्रीसाठी डी एच्या म्हणजे डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक अफेअर्स जे आहे, जे फिनान्स मिनिस्ट्री अंतर्गत येतं, त्यांच्यासाठी रिसर्च करण्याचं काम करतात. सो अशा सगळ्या गोष्टी आम्ही करत असतो मनिवी अंतर्गत.
विधानसभा निवडणुकीला जसं तुमच्याच रिलेटेड आर्थिक रिलेटेडच एक योजना महाराष्ट्र सरकारने उभारली, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि त्यामध्ये महिलांना आर्थिक सक्षम करण्याकरिता तो लाडकी बहीण योजनेचा एक निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आणि त्या योजनेचा फायदा महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकामध्ये महायुती सरकारला सुद्धा झाला. पुन्हा महायुतीची सरकार महाराष्ट्रामध्ये सत्ता काबीज केलं. ह्या लाडक्या बहिणी ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये सुद्धा महायुतीसोबत राहतील असं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के राहतील, कारण की पहिल्यांदा या स्वतंत्र देशामध्ये पहिल्यांदा महिलांच्या सक्षमीकरणासाठी कोणीतरी एवढा विचार केला. मग अगदी दीड हजार मग एकवीसशे या रुपयामध्ये ती महिला स्वतःचा छोटासा जोडधंदा करू शकते, ती आपला फळाचा व्यवसाय करू शकते, ती छोटं मोठं भांडवल आपल्या व्यवसायात दोन तीन महिने जमा करून लावू शकते. सो तिला पहिल्यांदा कुठेतरी आर्थिक ताकद देण्याचं काम हे स्वतंत्र भारतामध्ये एवढ्या चांगल्या प्रकारे पहिल्यांदा झालं. याच्या आधी एम पीमध्ये पण हे अशा प्रकारची काही योजना आली होती, पण महाराष्ट्रात तरी पहिल्यांदा झाला. सो शंभर टक्के याचा सकारात्मक प्रतिसाद आमच्या लाडक्या बहिणींनी देवाभाऊला दिला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पण त्याच गोष्टीचा विचार ते शंभर टक्के करतील की आपल्यासाठी विचार कोणी केला.
हम्म.
मग महिलांना एस टी बसमध्ये पन्नास टक्के सवलत असेल किंवा लाडकी बहीण असेल, आयुष्मान असेल, आभा असेल, अशासारख्या विविध योजना, मुख्यमंत्री सहायता निधी, कितीतरी लोकांना त्याचा फायदा. म्हणजे असं पहिल्यांदा झालं आहे की मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं आहे की तुम्ही मला वाढदिवसाच्या दिवशी काही बॅनर पोस्टर नका लावू, तुम्ही मला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये डोनेशन द्या.
निसंदेह.
सो एवढा निस्वार्थ प्रेम करणारा मुख्यमंत्री आपल्याला मिळाला आणि नितीनजींची जोड असेल, नागपुरातले आमचे सर्व आमदार, काही स्थानिक नेते, या सगळ्यांकडे बघून आपल्या लाडक्या बहिणी या लाडक्या बहीण योजनेचा विचार शंभर टक्के करतील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्याचा काही ना काही सकारात्मक प्रतिसाद मिळेल.
आम्हाला वेळ दिल्याबद्दल, ही मुलाखत दिल्याबद्दल खरं तर खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
तर ह्या होत्या शिवानीताई वख दानी वखरे. खरं तर महाराष्ट्राच्या विदर्भाच्या विकासाकरिता त्यांच्याकडे कोणते नवीन प्लॅन आहेत, यांना जी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर म्हणून एक नवीन जबाबदारी यांना मिळाली, त्या माध्यमातून कशाप्रकारे विदर्भाच्या विकासाला विकासाच्या विकासाला चालना कशा प्रकारे देतील, कशा प्रकारे हा पद आहे, हा काम करतो आणि याच्या माध्यमातून समाजातील शेवटच्या घटकाला कशा प्रकारे न्याय देता येईल याकरिता त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. महानगरपालिकाची होणारी निवडणूक असो किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असो योजना असो, कशा प्रकारे महिलांना आर्थिक सक्षम करण्याकरिता सरकारचा हा निर्णय आहे आणि भारतीय जनता पक्षामध्ये कशा प्रकारे यांनी काम केलं, भारतीय जनता युवा मोर्चामध्ये कशा प्रकारे काम केलं आणि भविष्याच्या यांच्या राजकारणावर सुद्धा आपण चर्चा केली. या आजची व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचं सुद्धा मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.